5 वर्षापूर्वी आपण मला या कोकणवासियांच्या पदरात घातलं आणि माझ्या आईवडिलांसमान असणारे, लाखोच्या संख्येने असणारे कोकणवासीय, माझ्या भावा बहिणी समान असणारे हे कोकणवासीय, शिवसेना, भाजप, रिपाई आणि त्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते, आपण जो विश्वास ह्या कोकणवासियावर ठेवून या मला त्यांना त्यांच्या स्वाधीन केलं आणि मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जवळजवळ 1,50,051 एवढा प्रचंड मताधिक्याने या कोकणवासियांनी आपल्या विनायक राऊतला निवडून दिलं. आणि मला त्यापेक्षा आजही माझ्या मनामध्ये तो दिवस आठवतो की ह्या कोकण भूमीने ज्या वेळेला शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला मान देत असलेली कोकण भूमी पुन्हा एकदा शिवसेना प्रमुखांचा हा शब्द ज्या वेळेला खरा ठरवला आणि ह्या भगव्याचा विजय ज्या वेळेला झाला त्यावेळेला मुंबईतून अख्ख्या महाराष्ट्रातला एकमेव हा मतदारसंघ तो रत्नागिरी, त्या ठिकाणी उद्धव साहेब आपण आलात आणि ह्या माझं कौतुक करत असताना समस्त कोकणवासियांचं कौतुक केलं आणि त्यांच्या प्रती ऋण व्यक्त केलेलं. साहेब, आपली ही असलेली आत्मीयता मी सुद्धा मागच्या 5 वर्षामध्ये एक लोकसेवकाच्या भूमिकेतून, एका प्रामाणिक शिवसैनिकाच्या भूमिकेतून शिवसेना, भाजप, रिपाई, रासपा या महायुतीचा एक जनसेवक म्हणून या लोकसभा मतदारसंघाची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही खासदारकी उद्धव साहेब मी माझ्या डोक्यामध्ये भिनली नाही अद्याप आणि भिनणार सुद्धा नाही. गर्व तर नाहीच, पण अभिमान मला आहे की बाळासाहेबांच्या शिकवणीने गरीबातल्या गरीब कुटुंबातला हा विनायक राऊत दादरच्या फुटपाथवर बसून कपाशा विकत असताना सुद्धा शिवसेना प्रमुख बाळासाहेबांनी मला जवळ केलं, आशीर्वाद दिले आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा खंबीरपणे या विनायक राऊतच्या पाठीशी उभं राहिलात. आपले आशीर्वाद, आपली शिकवण उद्धव साहेब मी ह्या विनायक राऊतने सातत्याने मनामध्ये ठेवली आणि ह्या कोकण भूमीची सेवा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2000 गाव असलेला मतदारसंघ, जवळजवळ 9000 चौरस किलोमीटरचा मतदारसंघ, एका बाजूला हा वेस्टर्न घाट, दुसऱ्या बाजूला समुद्र किनारा, समुद्र आणि नद्याच्या मध्ये असलेले आयलंड, बेट, ह्या सगळीकडे जिथे जिथे लोकांनी बोलवलं, जिथे जिथे आवश्यकता भासली साहेब, त्या त्या ठिकाणी मी जाण्याचा प्रयत्न केला. मग तो माचाळचा 3500 फूट उंचीवरचा गाव असो किंवा राजापूरचं मसूरकर बेट असो, मालवणचं खोकजू असो, या प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथे सेवा धर्म करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सेवावृत्ती तुम्ही आम्हाला शिकवली. या सेवावृत्तीतून हा विनायक राऊत काय कमवलं? आज मी सर्वात श्रीमंत आहे साहेब, पण माझी श्रीमंती पैशाची नाही, माझी श्रीमंती सोन्या चांदीची नाही. उद्धव साहेब, माझी श्रीमंती आपल्या आशीर्वादाची आणि या शिवसेना भाजपच्या महायुतीच्या मतदारांच्या माध्यमातून मिळणाऱ्या त्यांच्या सदिच्छांची माझी जी श्रीमंती आहे, ही माझी श्रीमंती किती जरी माझ्या समोर उमेदवार आले तर ते खेचून घेऊ शकणार नाहीत, एवढं ही आमची श्रद्धा आहे आणि तेवढं त्यांचं प्रेम आहे. आज दुर्दैवाने माझे आई वडील नाहीत. गरिबीमुळे लहानपणीच मी लहान असतानाच ते वारले. परंतु आई वडील नसणाऱ्या या मुलाला पितृप्रेम जे मिळालं ते स्वर्गीय बाळासाहेबांचं मिळालं आणि बंधुत्वाचं प्रेम जे दिलं ते उद्धव साहेब आपण दिलं आणि परिवारातलं जे प्रेम हे माझ्या कोकण भूमीने दिलं. आणि या कोकण भूमीची सेवा करत असताना भविष्यामध्ये सुद्धा हा सेवा धर्म पुन्हा एकदा या कोकण भूमीमध्ये अर्पण करावा असे आपण मला आदेश दिले आणि त्या आदेशाने काम करत असताना शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, आमचे रिपाई असतील किंवा रासप असतील, या महायुतीचे सगळे कार्यकर्ते अत्यंत जीव ओतून प्रखर निर्धाराने माननीय नरेंद्र मोदींचं सरकार दिल्लीमध्ये स्थापन झालं पाहिजे या उद्देशाने सर्वजण कामाला लागलेले आहेत. आणि परवाच्या दिवशी तुम्ही या भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमितजी शहा त्यांचा अर्ज भरायला त्या गांधीनगरमध्ये गेलात. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आले, त्यांच्या सभेमध्ये जाऊन तुम्ही पुनश्च एकदा भारत मातेच्या रक्षणासाठी आणि भारत मातेच्या सुपुत्रांच्या विकासासाठी नरेंद्र मोदी साहेबच पंतप्रधान झाले पाहिजे ही आपले शब्द ऐकल्यानंतर समस्त महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळं स्फुल्लिंग निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून बाबांनो, पुन्हा एकदा आपल्याकडे नम्र विनंती करतो, फार काही 5 वर्षामध्ये मी आपल्याला दिलेलं नाही. वायकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जे कर्तव्य आहे ते कर्तव्य केलं, परंतु अजून भरपूर काही करायचं आहे. पण 5 वर्षामध्ये झालेली जी कामं आहेत ती तुमच्या साक्षीने आहेत, त्याची उजळणी मला करायची गरज नाही. पण तरी सुद्धा बरंच काही करायचं राहून गेलेलं आहे. 5 वर्षामध्ये कोणाला चुकून माकून बोललेलं असेल वाईट, कदाचित अपमान माझ्या तोंडून झाला असेल कदाचित, तर आपले चरणी मी नतमस्तक होऊन आपल्याशी साष्टांग वंदन करतो. पण पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप रिपाई रासपचा उमेदवार म्हणून जात असताना प्रथम ह्या मतदारसंघातून किमान 3 लाखाच्या मताधिक्याने या महायुतीच्या उमेदवाराला निवडून देण्याचा निर्धार आपण जो सर्वांनी केलेला आहे आणि म्हणूनच त्या मतपेटीमध्ये तिसऱ्या क्रमांकावर हे आपलं धनुष्यबाण आहे. या धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबा आणि आपल्या विनायक राऊतला, आपल्या भावाला, आपल्या बंधूला, आपल्या मुलाला असंच भरभरून प्रेम द्या आणि पुढची सेवा भाव आपल्या चरणी अर्पण करून घ्या ही या ठिकाणी विनंती करतो. आणि साहेब एकच सांगतो, या वेळेला एक खासदार आणि 5 आमदार आहेत. येणाऱ्या विधानसभेला आम्ही शिवसेना, भाजप, रिपाई, रासपच्या सर्वांनी निर्धार केलेला आहे. महाराष्ट्रातला हा एकमेव मतदारसंघ असणारच की एक खासदार आणि 6च्या 6 महायुतीचे आमदार आणि त्यापुढे सुद्धा जिल्हा परिषदा, नगरपालिका या सुद्धा महायुतीच्या माध्यमातून सर्वत्र भगव्याची लाट निर्माण करू आणि शिवशाहीची राजवट या कोकण भूमीमध्ये पुन्हा एकदा निर्माण करूया आणि देशाचं रक्षण करायला निघालेल्या त्या जवानांच्या प्रती, त्याचबरोबर त्यांचं नेतृत्व करणाऱ्या माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या प्रती मी शतशः वंदन करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.